बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दांडी इथं जान्हवी जयदेव लोणे यांना दुर्मिळ समुद्री पक्षी मास्कड बुबी आढळला असून युथ बीट्स फॉर क्लायमेट या संस्थेमार्फत त्याला रेस्क्यू करून वनविभागाच्या स्वाधीन करण्यात आलं. मालवण दांडी झालझुलवाडी येथे जान्हवी जयदेव लोणे व कुमारी दीक्षा लोणे या समुद्रावर गेल्या असता समुद्रांच्या लाटांमधून एक पक्षी किनाऱ्याकडे वाहत असल्याचं निदर्शनास आलं. तो पक्षी उडू शकत नव्हता. सौ लोणे यांनी लगेच युथ बीट्स फॉर क्लायमेट संस्थेशी संपर्क केला असता अक्षय रेवणकर व भार्गव खराडे हे त्या ठिकाणी तातडीने पोहोचले व तो पक्षी मास्कड बुबी आहे समजले. त्यानंतर दर्शन वेंगुर्लेकर यांनी वनविभागास फोन करून त्याबद्दलची माहिती दिली. तोपर्यंत मास्कड बुबीला पिंजऱ्यात सुरक्षित ठेवलं. त्यानंतर अक्षय व भार्गव यांनी सुखरूप त्यास वनविभागाच्या ताब्यात दिलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.